नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज ऑनलाईन नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो व तसेच यश वार्तापत्रामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी उभा आहे पेणकरपाडा या ठिकाणी आणि या ठिकाणी जे आहे आज प्रभाकर म्हात्रे बंगल्याच्या समोरच एक या ठिकाणी जे आहे भारतीय जनता पार्टीची मोठी सभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या सभेच्या माध्यमातून मीरा भाईंदर शहराचे आमदार जे आहेत नरेंद्र मेहता यांनी सांगितलेलं आहे की मीरा भाईंदर महानगरपालिकेवर आमचाच महापौर या ठिकाणी बसणार व मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये आपके बार 70 पार या ठिकाणी आमचे 70 नगरसेवक निवडून येणार, अशा पद्धतीने या ठिकाणी आमदार नरेंद्र मेहता यांनी सांगितलं आहे. व तसेच या पेंकरपाड्याच्या ज्या माजी नगरसेवक आहेत, ज्या आता उमेदवार आहेत, अनिताताई पाटील यांनी सांगितलेलं आहे की माझ्यावरती जे आरोप केले त्या आरोपाचा जो बदला आहे माझ्या लाडक्या बहिणी, या पेंकरपाड्याच्या लाडक्या बहिणी मतपेटीतून देतील व मला मोठ्या प्रमाणामध्ये निवडून देतील, असे सांगून या ठिकाणी अनिताताई पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. चला तर मग पाहूया या दोन्ही मोठ्या नेत्यांच्या प्रतिक्रिया काय सांगत आहेत व कशा पद्धतीने आपली प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत, पाहूया पुढील बातमीमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र. आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सभा या ठिकाणी लावलेली आहे.
बघा, 15 नंबर आणि 16 नंबर माझ्या मते जिंकून आलेला आहे. त्याची पूर्तता फक्त 15 तारखेला मतपेटीत होईल. पण आजच इथे एवढं चांगलं वारे वाहिलेत, बीजेपीच्या बाजूने पूर्ण लोक नागरिक उतरलेले आहेत, नागरिक स्वतःहून आमचा प्रचार करतात. त्याच्यावरनं तुम्ही समजून जा की मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या फरकाने बीजेपीच्या दोन्ही वार्डाच्या 15 नंबर आणि 16 नंबरच्या दोन्ही वार्डाच्या 8 सीटा जिंकून येणार आहेत.
काही उमेदवार या सर्व जनतेला काय अपील करू इच्छिता?
मी जनतेला एकच अपील करेन की बीजेपी पक्ष असा आहे जो विकासावर विश्वास ठेवतो, विकास करण्यावर विश्वास ठेवतो. विरोधक नेहमीच काय करतो, टीका टिप्पणी करत असतो, खालच्या स्तराला जाऊन आमच्या कॅन्डिडेट बद्दल, आमच्याबद्दल टीका करत असतो, आमच्या आमदाराबद्दल टीका करत असतो. पण आम्ही ते करणार नाही, कारण आम्ही टीका टिप्पणीवर पडत नाही, खालच्या स्तराला जाऊन बोलत नाही. फक्त एकच बोलू, आम्ही विकास करतो आणि विकास करणार आहेत आणि ते 15 तारखेला तुम्हाला दिसणारच आहे मतपत्रिकेत, कारण येणाऱ्या निवडणुकीनंतर महापौर हा बीजेपीचाच बसणार आहे.
काही बचत गटाच्या माध्यमातून तुमच्यावर इथे टीका टिप्पणी केली गेलेली आहे.
भरपूरच टीका टिप्पणी केली जाते, कारण गेल्या 22 ते 23 वर्षापासून महिला बचत गट चालवतात, मोठ्या प्रमाणात त्यांना आर्थिक बाजू ते सक्षम करतात. स्वतः बचत गट म्हणजे काय, स्वतःचाच पैसा सेव्ह करणं आणि ते सेव्ह झालेल्या पैशातून संसाराला उपयोगी पडेल असं कर्ज काढून ते त्या बचत गटाच्या माध्यमातून संसार सुखी करणं, मुलांना शिकवणं, चांगली घरं बनवणं, मुलांची लग्न करणं हे काम करत असतात. परंतु विरोधकांना दुसरं काहीच दिसत नाही. 5 वर्ष कोणीही बचत गटाबद्दल बोलत नाही. जेव्हा इलेक्शन आलं की बचत गट असा आहे, बचत गट तसा आहे. अरे बाबा, त्या महिलांनी काय तुमचं घोडं मारलंय?
त्या महिला बचत करतात ना, त्याच्या मागे का लागताय? या महिलाच तुम्हाला धडा शिकवणार आहे. विरोधकांना जे टीका करतात विरोधक, त्यांना महिलाच धडा शिकवणार आहे. 15 तारखेला मतपेटी पत्रिकेत बीजेपीला वोटिंग करून हे मत.
बीजेपी प्रशासनाकडून लाडकी बहीण योजना चालवण्यात आलेली आहे. कोण कोण सांगितलं जाते की ती बंद करण्यात येईल इलेक्शनच्या नंतर.
तुमच्या माहितीसाठी सांगते, कालच आमचे मुख्यमंत्री देवाभाऊ हे मीरा भाईंदरमध्ये आलेले आहे आणि त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे, जोपर्यंत देवाभाऊ मुख्यमंत्री आहेत लाडकी बहीण ही योजना बंद करणार नाहीत. त्यावर त्याच्यावर अजून त्याने असं सांगितलं की येणाऱ्या दिवसात या लाडकी बहिणीला लाडकी लखपती बहीण कशी बनवायचा त्या पद्धतीने ते काम करणार आहेत आणि ते आमच्या मार्फत करून घेणार आहेत.
ताई, तुम्ही एक महिला उमेदवार आहे, आता तुम्ही निवडून आले तर महिलांसाठी तुम्ही काय करणार आहे?
सर्वप्रथम कोणतं
सर्वात प्रथम महिलांसाठी एक भवन बनवणार आहे, जेणेकरून ज्या महिला घरगुती उद्योग करतायत त्यांना चांगल्या प्रकारे एक प्लॅटफॉर्म मिळावं अशा पद्धतीने महिला भवन बनवणार आहे की जेणेकरून त्यांच्या उद्योगाला चालना मिळून त्या अजून वरच्या लेवलला त्यांची राहणीमान जावी. हे माझं विश्वास, म्हणजे हे मी तुम्हाला वचन देते की महिलांसाठी पेणकर पाड्यात मी महिला भवन बनवणार आहे.
पुन्हा एकदा मतदार राजाला काय सांगू इच्छिता?
मतदार राजाला एवढंच सांगेन की येणाऱ्या 15 तारखेला तुम्ही बहुमताने आम्हाला चारही मतदार कॅन्डिडेटला, चारही उमेदवाराला, जे बीजेपी पुरस्कृत आहे त्यांना, बीजेपीचे अधिकृत उमेदवार आहेत त्यांना, चारही उमेदवारांना मोठ्या प्रमाणात मतपेटिकात मतदान करून आम्हाला विजयी करा.